मम्मीच्या ट्रान्सफरमुळे इकडं तिकडं सामान डबल डबल सामान झालेलं आहे घरात एवढं बघा. निम्मं सामान देऊन पण टाकलेलं आहे कोणाकोणाला काय काय. <laughs> चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करा. आपलं अजून एक चॅनल आहे Dr. Priyanka Nakate म्हणून, त्याच्यावरती मी होमिओपॅथिक आणि आयुर्वेदिकची माहिती देत आहे. तर त्याही चॅनलला मला सबस्क्राईब करा, कारण त्याच्यावरती खूप इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन आहे होमिओपॅथिक आणि आयुर्वेदाची, जे की तुम्ही जुन्या आजारांमध्ये तुमच्या होमिओपॅथिकची आणि आयुर्वेदिकची औषधं घेऊन बरे करू शकता. तर त्याही चॅनलला सबस्क्राईब करा, तिथं त्या चॅनलला व्हिजिट तरी करा, तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. हे बघू शकता तुम्ही, असं हे सगळं आज काढलेलं आहे. <laughs> ह्याला कलर दिला आहे दिवाणला, कारण याच्यामध्ये कीड लागलेली, परत पसार काढावा लागला. हे सगळंच बाहेर काढलेलं आहे, धुणं बिणं सगळं धुवून टाकलेलं आहे वरती. हे बघू शकता इकडं चादरी ते सगळं धुतलेलं आहे, कारण खूप घाण झालं होतं, बरेच दिवस झाले. दिवाणमधला इतका पसार आहे ना, हे कोणी आलं गेलं लागतंय ना, बेडशीट चादरी वगैरे. वरची रूम आहे ही, तर हे सगळं धुतलेलं आहे, सगळा पसारा वरती आणून टाकलेला आहे. ही आहे वरची स्टोर रूम, सगळा पसारा ठेवला आहे बघा इथं. इकडं आपला स्टीम भात आहे, कारण लोक म्हणतील काय दसरा चालू आहे यांच्या घरात, तर खरंच आम्ही पाणी नव्हतं ना उन्हाळ्यामध्ये, त्याच्यामुळं आम्ही काहीच काढलं नव्हतं, असंच वरती ठेवलेलं आहे सगळं. खाली इकडं तिकडं स्वच्छच आहे सगळं, पावसामुळे धुवून गेलेलं आहे. इकडं सगळं भरपूर धुणं झालेलं आहे आज काल. आत्याच्या गावावरून आले आणि मम्मी पप्पांनी आधी धुतलेलं आहे, तर उलटा पालटा करून टाकलेलं आहे सगळं. चला खाली जाऊया. बॅग वगैरे लागतात बारीक सारीक काहीतरी ठेवायला, त्याच्यामुळं काय फेकून नाही दिलं. आता हे सगळं वरती नेऊन ठेवायचं आहे. हे बघा इथून दिसतंय क्लिअर पसारा सगळं. आता आवरायचं थोडं थोडं करून. हे बघा हे हॉल आपला, हॉल पण चांगला स्वच्छ करून ठेवलेला आहे सकाळी. ते जरा पुसलं, ह्याला ओपन ठेवायचं पुसल्यावर, कारण वास पण येऊ शकतो आणि फंगल इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं. तर ही आहे आतली रूम. हे पण थोडंसं सामान वरती पाठवायचं आता न्यायचं सगळं. हे कपडे बॅगा वगैरे सगळं धुवून ठेवलं ना, कपडे काढून ठेवलेले आहेत बाहेर. इकडं थोडंसं सामान आहे, हे पुस्तकं, हे सगळं धुतलेलं आहे. डेटॉलच्या पाण्यामध्ये कम्फर्टमध्ये टाकून <laughs> धुवून काढलेलं आहे सगळं. तर घर हे नेहमी म्हणजे 4-5 महिन्यातून एकदा का होईना घराच्या भिंती फरशी धुतलंच पाहिजे, कारण पुसून एवढं म्हणजे घाण जात नाही घरातली आणि जंतूही मरत नाहीत तेवढे. कारण पुसून आपण फक्त फरशी फरशी पुसून घेतो, पण भिंतीचं काय काय जण लोकं असतात कलर वगैरे जाईल, भिंती वगैरे खराब होतील, त्याच्यामुळे भिंतीचं म्हणजे पुसून काढत नाहीत, धुवून काढत नाहीत. तर दसऱ्यातून एकदाच धुवून काढते, तर असं करत जाऊ नका, कारण भिंतीवरती जाळ्या डस्ट वगैरे भरपूर असते, त्याच्यामुळे फंगल इन्फेक्शन वगैरे होऊ शकतं, किंवा सोरायसिस वगैरे असे आजार त्याच्यामुळेच उद्भवतात लोकांना. कारण घरामध्ये हातरून पांघरून हे महिन्यातनं का होईना एकदा धुवूनच काढायचं. महिन्यातून वेळ जर नसेल तर महिन्यातून धुवून काढत जा, वेळ असेल तर 20 दिवसातून 15 दिवसातून तरी एकदा हायजीन ठेवायलाच पाहिजे, घर स्वच्छ ठेवायलाच पाहिजे.
नाहीतर बारीक बारीक फोडे येणे, पुरळे येणे, काहीतरी सोरायसिससारखे आजार होणे, खरूज म्हणतो आपण त्याला, स्कॅबीज वगैरे असं, हार्पिस झुस्टर, नागवेडा वगैरे, हे सगळे जे त्वचा विकार जे आहेत ना ते सगळे घर अनहायजीन ठेवल्यामुळे, अस्वच्छतेमुळेच होतात. त्याच्यामुळे कधीही घर धुवून काढत जावा 3 महिन्यातून. जेवढं अगर जर तुमच्याकडं एखादी एक्स्ट्रा रूम जरी असेल तर त्याच्यामध्ये पसारा सगळं टाकून देत जावा बिनकामाचं न लागणारा, आणि जेवढं लागेल तेवढंच सामान ठेवायचं, म्हणजे धुवायला पण नंतर सोपं जातं. तर अशा पद्धतीने आम्ही घर दसरा आमचं चालू असतो. ह्या वेळेसच जरा उशीर झाला सगळं हे करायला, कारण उन्हाळ्यामध्ये काय झालं, पाण्याची इतकी टंचाई होती, इतकी टंचाई होती, प्यायला पाणी मिळत नव्हतं मोहोळमध्ये, इतकं बेकार हाल होते ना उन्हाळ्यामध्ये. त्याच्यामुळे आम्ही काहीच केलं नाही उन्हाळ्यामध्ये, फक्त 2 दिवसाआड 1 दिवसाआड पुसून काढत होतो. आता ती सगळी घाण स्वच्छ धुवून झालेली आहे. आणि ते दिवाणला सुद्धा थोडीशी कीड लागल्यासारखं हे झालं होतं. ते प्लाउड असतं ना, ते सागवानाचंच आहे दिवाण आमचं, पण त्याचं जे प्लाउड असतं ना, प्लाउडला थोडेसे बारीक किडे लागले होते, एकदम बारीक होते ते, म्हणजे तयारच व्हायला लागले होते. एक 10-12 तरी किडे सापडले. त्याच्यामुळे सगळं बाहेर उन्हात टाकून डेटॉलने धुवून त्याला ते वूड कलर भेटतो, वूड कलर, हां वूड कलरबद्दल एक सांगायचं आहे. ते वूड कलर का वूड पावडर काहीतरी आणलेलं आहे पप्पांनी, वूड कलर का पावडर, तर ते पावडर आणि कलर ते म्हणजे जे काय आहे ते मिक्स करून आम्ही त्याला लावलेलं आहे. कारण त्याच्याने किडे होत नाहीत असं म्हणतात, प्लाउडचा कलर येतो, किडे होत नाहीत असं म्हणतात. आणि वास जो असतो तो वास कुबट असा वास देखील येतो बघा, पावसाळ्यामध्ये वगैरे पाणी वगैरे लागलं तर तो वास देखील त्याच्याने येत नाही आणि चांगला असतो त्याच्यामध्ये, म्हणजे किडे वगैरे होत नाहीत. आणि थोडंसं त्याची म्हणजे काळजी एवढीच घ्यायची की घरामध्ये बसून कलर नाही द्यायचा, उन्हामध्ये जायचं बाहेर, उन्हामध्ये जाऊन, कारण त्याच्यासाठीच आम्ही उन्हामध्ये ते काल ते प्लाउड आतमध्ये ठेवलेले आहेत, कारण ते काल बाहेर सगळंच बाहेर होतं सामान, ते उन्हामध्ये त्याला बसून कलर द्यायचा, कारण त्याचा जर वास जर नाकामध्ये गेला तर सर्दी होण्याची शक्यता असते, शिंका वगैरे येतात वगैरे चालू होते, डोकं दुखायला लागतं, अशी त्याची थोडीशी काय काय जणांना ॲलर्जी असू शकते. चला तर मग भेटूया नेक्स्ट डेली रुटीनमध्ये. Take care.